फाटी या फाटीसारखी फाटीच नाही आमच्या कराड तालुक्यात अख्ख्या.
हा.
आता या फाटीला बैल पाळणारा कुठेही मांडला, कुठल्याही फाटीला जाऊ दे, तिथून 100% बैल एक नंबर करणार. या काळ्या दगडावर एक आहे.
अरे वा. म्हणजे इथं
शहापूर पाटील आजपर्यंत आमच्या गावातला संजय मौजा, बदाम, संग्राम ही सोडून मोठा लक्ष्या, पुन्हा जिंतीचा सोन्या, आंबेकरा सर्जा, अंदापाचा राजा, बलमा, याचा शिरजोतीचा बलमा, पुन्हा गलास, तात्यांचा सर्जा सुंदर, यानंतर मथुरची सुद्धा इथलीच सुरुवात आहे. पुन्हा अजून
बरीच बैल या फाटीला
कोणेवाचा वशा, आमच्या भागाची जो बरीच बैल आहे की टॉपला पळाली आणि ह्याच पाठीव पळून टॉपला झाली. भारत आपला मोठा भारत सुंदर, भारत सुंदर सुद्धा याच पाठीचे बैल.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण शहापूरच्या फाटीला आलोय, ज्याला जुना इतिहास आहे की बरीच जुनी जाणती जेवढी बैल हिंदकेसरी आहेत किंवा पाळले ते सगळे या फाटीला पाळलेत आणि त्यांचंच मैदान आहे एक दुसरं एक बैल मैदान. तर ते सगळं पूर्ण माहिती आज या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. चला, नमस्कार.
नमस्कार.
सगळं सांगा, कसं कसं मैदान आहे?
मौजे शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक आहे 17/10/2025. एक दुसा एक बैल असं पारंपरिक यात्रेचं मैदान होणार आहे शहापूरमध्ये.
किती पर्व आहे काय?
पर्व पहिलंच आहे.
हा.
पण या फाटीला, ह्या गावाला मोठी परंपरा आहे.
नमस्कार येडे भाऊ.
नमस्कार. तुम्ही पहिल्यांदा आमच्या इथं बाईट घ्यायला आल्याबद्दल तुमचे आमच्या गावाच्या यात्रा कमिटी आणि बैलगाडी संघटना शहापूर यांच्याकडून तुमचे आभार. या मैदानचं परंपरेचं मैदान आहे तरी आहेच, पण ह्या मैदानाला जी जागा आहे, जो स्पेस आहे तो इतर कुठं नाही. आज घाटाच्या खालचे मैदान एवढे एवढे मैदान आहेत, पण एवढी जागा बैल थांबायला ही अशी जागा कुठंच नाही. 900 फूट पल्ल्याची फाटी आहे. यात्रेनिमित्त मैदान आहे आणि आमचं यात्रेचं परंपरेचं मैदान आहे. परंपरा फार जुनी आहे. यांनी सांगितलं असं, असा कुठलाच बैल नाही की या फाटीवरून जाऊन हिंद केसरी झालेला नाही. नावं घ्यायची सगळी शक्य नाहीत, असं सांगता येत नाही तितकी बैल झालीत. गावची पण आमच्या बैल तेवढीच इथं हिंद केसरी झालेत. यात्रेचं मैदान असल्यामुळे आम्ही बक्षीस स्वरूप दुसरा बैल मैदान घेतलंय. दुसरा बैल मैदान बक्षीस स्वरूप आहे. प्रथम क्रमांक आहे 71,000, मेंढा दोन डाली आहे त्या, 51,000 दोन डाली, 31,000 दोन डाली, 21,000 दोन डाली, 15,000 दोन डाली, 11,000 दोन डाली, 10,000 दोन डाली, असे 7 बक्षिसं ठेवलेत.
आणि क्वार्टर फायनल पण आहे ना?
आणि शिवाय क्वार्टर फायनलची पण एक वेगळं काहीतरी आकर्षण म्हणून क्वार्टर फायनलला सुद्धा आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे.
अरे वा.
प्रत्येकी 2-2 हजार रुपये प्रत्येक क्वार्टर फायनलच्या गाडीला मिळतील. शिवाय त्याच्याबरोबर आम्ही प्रत्येकी कोंबडा एक वेगळं बक्षीस म्हणून आम्ही कोंबडे ठेवलेले आहेत बक्षीस.
अरे वा.
आणि त्यानंतर बाकीचा काही गावचा कमिटीचा निर्णयाप्रमाणे मैदान आहे. मैदानाला कोणतीही अडचण नाही. पूर्ण यात्रा कमिटीचं मैदान असल्यामुळे पूर्ण बक्षीस आमची जमा आहेत. आम्हाला गाडी किती येऊ द्यात, आमचं मैदान हे पूर्णपणे 100% होणारच.
नोंद चालू आहे ना?
नोंद आमची 11-12 पासून चालू होईल.
ओके.
हा.
डायरेक्ट
डायरेक्ट 16 तारखेपर्यंत लॉट, संध्याकाळी 16 लॉट पडतील आणि 17ला मैदान आमचं.
गावच्या पारंपरिक यात्रा ज्योतिर्लिंग यात्रेच्या निमित्त हे पाच पांडव केसरीचं पर्व पहिलं असं मैदान आहे. यात्रेचं स्वरूप आहे, गावचं मोठं मैदान आहे.
इथनं पुढं आता चालूच होईल ना मैदान गावचं?
हो, इथनं पुढं कंटिन्यू चालू राहील आणि यात्रेच्या स्वरूपात मैदान अगदी ओके होणार आपण.
फाटीचं स्वरूप कसं आहे नेमकं?
फाटीचं स्वरूप 900 फूट पल्ला आहे फाटीचा आणि उराटीची फाटी आहे.
खालनं सुटणार ना गाड्या?
इथं बरेच बैल येऊन पळून गेलेले आहेत जुन्यात.
हा हा
जुन्यातला एकही बैल असा राहिला नाही की आता हयात आहेत नाहीत, सगळी बैल इथं पळालेली आहेत.
अरे बापरे, म्हणजे बागाची सगळी पद्धती सगळी.
हिंदी केसरी मोठा लक्ष असेल तुमचा, येळगावकरांचा बाजी असेल, इंजान असेल, सगळी बैल इथं पळालेली आहेत.
नमस्कार.
तुमचा इतिहास कसा आहे या फाटीची?
आता ह्या फाटीचा इतिहास म्हणजे आता लहानपणापासून मी ही फाटी चालवली आहे, बैल पळवली ती भरपूर बैल.
म्हणजे इथंच ट्रेन झाला.
हो, इथंच ट्रेन झालो.
काय काय म्हणत होता अजून?
म्हणजे हे काय आहे की आता जवळजवळ लहानपणापासून इथं बैल बी भरपूर, म्हणजे फाटीचा ह्या विषयच नाही काय, हे भरपूर बैल आहे.
हा.
माद्या पळालाय, परत तुम्हाला सांगतो बुधाचा पे साहेबांचा बैल होता बबिया, परत भरपूर होता, कोणी गावाल्यांची बैल भरपूर पळाली ती इथं. म्हणजे अशी बैल नाहीत, बावऱ्या पळाला, तुम्हाला सांगतो जिंतीचा पळाला, जीपी भाऊचा पळाला, वारणा हॉटेलवाल्याचा बाजा पळाला. माझी बैल कुठली पळाली नाही आताच काय नाही, पण ह्या फाटीवर भरपूर बैल येऊन आणि टॉपला बेबी गेलेली आहेत.
आणि ते काय म्हणलं मग अशी गरिबांच्या पहिला ना?
आता गरिबांच्या बैलांचा म्हणजे हा विषय असा झालाय की भरपूर आमच्या भागात सुद्धा, म्हणजे आता कराड तालुक्यात बैल भरपूर लोकांची पळते, नाही असं नाही, सातारा जिल्ह्यात, पण त्यांना पैर नाहीत, त्या पैऱ्या इन्मान बैल आतापर्यंत कुजलेले.
कमी बक्षीस मैदान.
आणि आता आम्ही बक्षीस जसं कमी बक्षीस ठेवलं म्हणजे गरिबाची जेवढी बैल येतील इथं तेवढे आमच्या आमच्या डोक्यात काय आहे की जेवढे गरिबांचे बैल, आता मोठे बक्षीस म्हणलं की सगळी मोठी बैल येणार, मग गरिबाला कोण येत नाही हो.
हा.
मग आम्ही आपलं म्हणलं म्हणजे मी स्वतः त्या कमिटीत असल्यामुळे मी निर्णय घेतला, म्हणलं बक्षीस कमी ठेवा, गरिबांच्या गाड्या राहू द्या, मोठी जे जी पैरं करतील ती येतील, ती येते ना, येणारच आहे. हा, डोंगर बिंगर सगळं दाखवायचं.
बाबर सरकार कसं कसं आहे काय फाटी किती आहे काय?
फाटीचं नियोजन पूर्णपणे पूर्व पश्चिम आहे.
हा.
पूर्व पश्चिम फाटी आहे आमची, म्हणजे पूर्व परंपरेनं तीच तसंच तास आहे आमचं. आणि या पट्टीचा जो एरिया आहे तो भरपूर आहे, गाड्या थांबायला बांधायला पूर्ण स्पेस मोकळा आहे. इथं या फाटीला आज साधारणतः आम्ही 900 फूट पल्ल्यानं ही फाटी पळवणार आहे. आता यावेळेला 900 फूट पल्ला ठेवून फाटी पळवणार आहे. दुसरा बैलाला ओपनच्या मैदानाला भरपूर जागा आहे, म्हणजे असं कोणी म्हणायचं नाही तर दुसरं पेडगाव फाटी आहे आमची.
पुढं थांबायला पण कधी जागा आहे ना?
वर डोंगरावर बसून बघितलं तरी मैदान बघू शकता, एवढा स्पेस आहे, चांगला आहे, फाटीचं काय अडचण नाही.
याच कसं सातारा कराडकडे येणार आहे?
बऱ्याच लोकांचा मला फोन आला की डायरेक्शन, मला काल बारामतीचा फोन आला होता की यायचं कसं, तर मी त्यांना सांगतो की सातारावाल्यांनी यायचं असेल तर सातारा, उमरज, मसूर, शापूर, शापूर गावातनं कुर्णाचा डोंगर, शापूर फाटी वरून घाटावर येणाऱ्या प्रत्येक माणसानं कोणीकडून या पुसेसावळी, शामगाव किंवा रायगाव, शामगाव, तिकडून शामगावातनं सर अंतवडी किंवा रिसोडातनं आत आला की तुम्ही फाटीच्या कडूनच गावात येता.
डांबर डांबर आहे ना?
इकडून कराडवरून येणाऱ्या लोकांना काय अडचण नाही, डायरेक्ट कराड थेट शहापूर किंवा टोल नाक्यावर येणार, तासवडे टोल नाक्याच्या अलीकडून आला तुम्ही तर डायरेक्ट शिरोडे, शहापूर आणि तुम्ही फाटी येत आहे. म्हणजे असं नाही की पूर्ण जाग्यापर्यंत रस्ता आणि डांबरे, फाटीच्या वरच्या साईडला पण चांगला डांबरे, कुठेही चिखल नाही, काय नाही. फाटी एकदम क्लीन आणि स्वच्छ आहे, खूप चांगली फाटी आहे. आणि हे जे मैदान आहे ते पूर्णपणे बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या अधीन राहूनच मैदान आहे. त्यांच्या नियमाअटीप्रमाणे मैदान होईल. जी काय फाटी सुविधा लागतात बैल मालकांना त्या सगळ्या सुविधा इथं दिल्या जाणार आहेत, त्यात बदल होणार नाही. आणि परमिशन वगैरेचं काम आमचं अर्ध्याच्या वर परमिशन झालेलं आहे, डिपॉझिट भरून झालंय.
परमिशन?
आज उद्या 2 दिवसात आमची परमिशनची कागद तुमच्या सगळ्यांच्या व्हॉट्सअप फेसबुकला पडतील. आमच्या ग्रामस्थ आणि गाव कमिटी आणि बैलगाडी संघटना शहापूर यांच्याकडून बैल मालकाला कोणताही त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल. आणि त्याच्याविषयी तुम्ही बिंदास राहा. यात्रेचं मैदान आहे, बिंदास या. तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून ग्रामस्थ बैल आव्हान आहे की मैदानाला येऊन एकदा बघा की फाटी कशी आहे. मैदानाला सगळ्यांनी यावंच लागते.
नमस्कार, आमच्या इथं मैदान होणार आहे, तर सर्व बैलगाडी शौकीनांनी इथं यावंच, यायलाच लागतंय, हीच विनंती.
यात्रा कमिटी.